Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, मी सौ रोशनी आशिष महाकाळकर, माजी अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती स्वर्गीय आला वाघमारे. सध्या माझं पद तिथे एक समितीची सदस्य म्हणून आहे. रिसेंटलीच माझ्या लक्षात आलं की शाळेमध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये अफरातफर दिसून आलेली आहे. त्याबद्दल मी माननीय मुख्याध्यापक सुरेश कडू यांना माहितीच्या अधिकाराअंतर्गत माहिती मागवली.
कुठली शाळा आहे, कोणत्या शाळेचा विषय आहे?
स्वर्गीय आला वाघमारे नगर परिषद उमरेड. तर त्यामध्ये मला बऱ्याच गोष्टीची तफावत आढळून आलेली आहे आणि पैशामध्ये पण अफरातफर झाल्याचं दिसून आलेलं आहे. त्याबद्दलचं पत्र, एक पत्र मी 14 मेला CO मॅडमला दिलेलं आहे. त्यानंतर दुसरं स्मरणपत्र म्हणून एक मी त्यांना 23 तारखेला पण दिलेलं आहे. मी त्यांना या विषयाची चौकशीची मागणी केलेली आहे आणि त्याचं उत्तर लेखी स्वरूपात त्यांना मागितलेलं आहे. अजूनपर्यंत मला त्याचं कुठलंही उत्तर मिळालेलं नाही आहे. तर तसंच या संदर्भात आणखी काही लोकांना याची माहिती व्हावं म्हणून मी गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे पण एक पाटील सर आहेत, त्यांना पण एक पत्र दिलेलं आहे. आणि तसंच एक पत्र माननीय आमदार साहेबांना पण दिलेलं आहे. त्यांच्याकडे जेव्हा गेली होती त्यांनी अतिशयही एकदम अपमानास्पद वागणूक दिली. जेव्हा त्यांच्याकडे गेली मी त्यांना जेव्हा पत्र दिलं आणि त्यांना फक्त म्हटलं की सर मला OC द्या, तर ते मला बोलले की हे माझं क्षेत्र नाही आहे, माझा याच्याशी काहीही रोल नाही आहे, छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही माझ्याकडे येता, मूर्ख लोक आहात आणि या बाईला इथून बाहेर काढा, अशा पद्धतीची हां लिटरली म्हणजे त्यांच्या ऑफिसमधून त्यांनी बाहेर काढण्याचं सूचना त्यांनी PAला दिल्या.
तुम्हाला हाकलून लावण्याची त्यांनी गोष्ट केली.
आणि माझी थोड्याशा दोन दोन गोष्टी झाल्या, कारण की मी त्यांना म्हटलं की सर इतका मोठा मुद्दा आहे, 7,15,900चा विषय आहे आणि तुम्ही म्हणता की एका छोट्याशा गोष्टीसाठी तुम्ही माझ्याकडे तक्रार घेऊन येत आहे. तक्रार छोटी असो की मोठी असो, ते लोकांचे प्रतिनिधी आहे, तर त्यांनी लोकांना अशी वागणूक देऊ नये हे माझं सगळ्या जनतेला सांगणं आहे, कारण ते लोकप्रतिनिधी आहे. जर तुमच्या ज्यांना लोकांचे कामं होत नसेल तर तुम्ही तुमचं पद सोडायला पाहिजे अशी माझं म्हणणं आहे. कारण का अशी अपमानाची वागणूक आणि तेही तुम्ही एका स्त्रीला देता हे अतिशय चुकीचं वागणं आहे तुमचं. आणि माझा जो हा विषय आहे घोळ अफरातफर, माझी CO मॅडमना विनंती आहे की या गोष्टीची तुम्ही सखोल चौकशी करा आणि तुमच्याकडून तुम्ही काय ती कारवाई, योग्य ती कारवाई करावी अशी माझी मागणी आहे या सर्व प्रकारांमध्ये. Thank you. त्यातला पहिला मुद्दा आहे डिजिटल I card. Digital I कार्डसाठी गव्हर्नमेंटकडनं PMश्री फंडमधून 59,900 रुपये आलेले आहेत. तर याचा खर्च पण दाखवलेला आहे त्यांनी, पण विद्यार्थ्यांना अजूनही डिजिटल I card दिलेले नाही. चौथीचे मुलं पासआउट होऊन पाचवीला गेले आणि शैक्षणिक म्हणजे हे सेशन संपलेलं आहे, पण त्या ह्याच्यातले I card मुलांना दिले गेले नाही आणि त्यांनी खर्च केला असं शो केलेला आहे, त्याचं बिल तुमच्या याला लागलेलं आहे. त्यानंतर एक्सपर्ट टॉकसाठी पैसे आलेले होते 5,000 रुपये. हा एक्सपर्ट टॉक म्हणजे विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करायचं होतं.
असं कुठलंही व्याख्यान शाळेमध्ये आयोजित केलेलं नाही, पण रवींद्र मिसाळ यांना 2,500 मानधन दिलेलं आहे असं शो केलेलं आहे आणि हा कार्यक्रम शाळेमध्ये पार पाडला गेला असं दाखवण्यात आलेलं आहे तिथे, पण असा कुठलाही कार्यक्रम शाळेत झालेला नाही. याची स्वतः म्हणजे खात्री सीओ मॅडमने पण दिली की असा कुठला कार्यक्रम झालाच नाही. माझ्या पण कानावर आले, म्हणजे माझ्या कानावर असं कुठलीच गोष्ट नाही आहे म्हणे की शाळेत असा काही कार्यक्रम झाला, कारण इतका मोठा जर कार्यक्रम अरेंज होत आहे तर आमच्या कानावर एक गोष्ट असते की आपल्या शाळेत ही गोष्ट ऑर्गनाईज होत आहे, तर तुम्ही ॲज अ गेस्ट म्हणून आम्हाला बोलवतात म्हणजे असं काही झालेलं नाही. त्यांनी स्वतः ओरली मला सांगितलं होतं जेव्हा मी त्यांना लेटर नेऊन दिलं. त्यानंतर आहे शाळेमध्ये सोनाली नागपुरे ह्या ज्या टीचर आहे, तर आत्ता याच्यामध्ये जानेवारीमध्ये तलमले मॅडम रिटायरमेंट झालं, तर त्यांच्या क्लासवर शिकवण्यासाठी जे शिक्षिका अपॉइंट केलेली होती तिलाच क्रीडा शिक्षक म्हणून दाखवला आहे, दोन्ही दाखवला.
क्रीडा शिक्षक. दोन्ही गेले.
जेव्हा की आता PMC अंतर्गत असं आहे की क्रीडा शिक्षक जर नेमायचं असेल तर त्याच्याजवळ तुम्ही म्हणजे क्रीडा शिक्षक असल्याचे डॉक्युमेंट्स असायला पाहिजे की तो एक BPA teacher, sports teacher personally असायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांचे स्पोर्ट्स घ्यायला पाहिजे. तर टीचर अपॉइंट केला पण विद्यार्थ्यांचे स्पोर्ट्सही नाही झाले आणि असं काहीही ॲक्टिव्हिटी घेण्यात आलेली नाही शाळेची. फार एक दोन खेळ खेळवले असेल त्याच्यातच त्यांनी सगळं शो केला आणि तिला 3 महिन्याचं मानधन दिले. आणि या क्रीडा आणि योगसाठी शासनाकडून 1 लाख रुपये फंड आलेला आहे या वार्षिक याच्यासाठी.
1 लाख रुपये आला होता.
हो. ट्रिपसाठी मुलांसाठी 2,99,000 रुपये आले होते. 650 30 जो काही पट आहे त्या हिशोबाने गव्हर्नमेंटने पैसे पाठवले होते. तर पूर्ण चारही वर्गांना ट्रिपला न्यायचं होतं, पण ट्रिप फक्त तिसरी चौथीची गेली. त्यात मुलांना 140 रुपये प्लेटचं जेवण दिलं असं शो केलेलं आहे. जेव्हा की मुलांना घरून डबे आणायला सांगितले होते, सकाळचे डबे, पाणी बॉटल सगळं त्यांना करून मागवलं आहे. आणि रात्रीचा जेवणाचं मध्ये त्यांना फक्त आलूची भाजी आणि पुरी देण्यात आली, सोबत एक जलेबी काहीतरी स्वीट दिलं म्हणून. आणि त्याचा खर्च लावलेला आहे 140 प्रमाणे 300 मुलांचा खर्च लावलेला आहे 42,000. त्याचं पण बिल आहे एकराजे कॅटरिंगचं. तर एवढा सगळा खर्च त्यांनी दाखवलेला आहे. मग आहे 7,15,900 आले, त्यांनी त्यातून 3,97,223 खर्च झाला असं दाखवलेलं आहे. उरलेल्या रकमेचं काय झालं याची त्यांनी मला कुठलीही माहिती दिलेली नाही. ते शासनाला परत गेले, खर्च झाले की त्याचं काय झालं याचं कुठलंही समोर माझ्या हे आलेलं नाही. जेव्हा मी त्यांना यांची विचारलं ते चेअर सोडून चालले गेले अक्षरशः ऑफिसमध्ये. मी तुम्हाला देऊ शकत नाही आणि तुम्ही काही इथे कोणी आहे नाही अशा भाषेमध्ये ते बोलले. मी म्हटलं मी कोणी आहे, हे वाले कागद आणून दिले. जनरल सर्क्युलर म्हणजे 12 शाळेला जो फंड आलेला आहे त्याचं एक जनरल सर्क्युलरचं झेरॉक्स आणून दिलं. करायचं नाही आहे, हे जनरल आहे 12 तालुक्यातल्या 12 शाळेचं. मी त्यांना फक्त आला वाघमारेचं मागितलं होतं स्पेशल, जे अकाउंट्स त्यांचे आले गेले आणि जर वापस गेलेला पैसा असेल तर तो पण अकाउंटला शो होतो. हे रजिस्टर असते एक शाळेचं, आलेल्या पैशाची आणि गेलेल्या पैशाच्या नोंदी.
येस, याच्यावरून टॅली होतं का?
हो, टॅली होते, अमाऊंट टॅली होते.
येस, म्हणजे त्यांनी जो आलेला पैसा आणि इथून खर्च झालेला पैसा
हो, आलेला पैसा आपण ह्या सर्क्युलरमध्ये टॅली करू शकतो आणि गेलेला पण दोन्ही. एक 100-200चा काहीतरी थोडा डिफरन्स आलेला आहे, तो आपण याच्यामध्ये काही म्हणजे मेन्शन नाही केला एवढा मोठा अमाऊंट.
तेवढं मायनर होतं. आलेला पैसा आम्ही आलेला पैसा यामध्ये कॅशबुकमध्ये दाखवलेला आहे आणि गेलेला जो पैसा आहे तो पण याच्यामध्ये खर्चात दाखवला आणि त्याच्यासोबत त्यांचे हाउचर सुद्धा दाखवण्यात आले आहे.
हां, अच्छा, हां, हो
तर याचा अर्थ असा होतो की आलेला पैसा बरोबर त्यांनी प्रॉपर त्यांनी त्या पद्धतीने लावला.
सर, आलेला पैसा 7,15,900 आहे, गेलेला पैसा 3,94,223 दाखवला आहे.
हां हां, येस.
उरलेला पैसा शासनाला परत गेला का हे तुम्हाला फक्त अकाउंट स्टेटमेंटवरून कारण हे हँडमेड आहे तुमचं लेजर, हे तुम्ही बनवलेलं आहे, पण शासनाला खरंच पैसा परत गेला का हे तुम्हाला बँकेच्या स्टेटमेंटवरून कळते.
म्हणजे त्याचं अधिकृत कागदपत्र तुम्हाला मिळाले नाही.
नाही, ते द्यायला पाहिजे होते, अकाउंट स्टेटमेंट द्यायला.
म्हणजे 7,15,900 रुपये जे पैसे गव्हर्नमेंटकडून आले आणि याच्यावर जे दाखवण्यात आलं आहे खर्च कॅशबुकमध्ये ते 3,97,223 दाखवण्यात आले.
हा, हां हां
जो उर्वरित पैसा आहे तो कुठे गेला?
हां हां, हे तुम्हाला अकाउंट स्टेटमेंटमधून कळेल की शासनाला परत गेला असेल तर त्याचं एक डेबिटचं दिसते की हा पैसा परत गेला त्या अकाउंटला.
येस येस, म्हणजे जे बँकेचं जे पासबुक आहे त्या क्रेडिटच्या स्टेटमेंटवरून लक्षात येईल.
हा, त्याच्यावर येईल की तो परत गेला की काय. ते बोलतात ओरली की परत गेला, मग परत गेला तर फक्त तुमचं काम आहे की फायनल स्टेटमेंट द्या आणि हा पैसा परत गेला हे बघून घ्या, बस एवढाच विषय होता.
परतही गेला तरी ते.
म्हणजे शाळेचं जे कलर आपलं LED लाईटचं जे बोर्ड असते ना, त्याचा खर्च दाखवलाय, त्याचं बिल पण आहे. पण तुम्ही बघितलं असेल शाळेच्या समोर कुठलाही LED board स्वर्गीय आला वाघमारेचा बोर्ड लागलेला नाही, त्याचं बिल इथे आहे की आम्ही LED board घेतला म्हणून.
डिजिटल बोर्ड.
त्यातल्या त्यात डस्टबिनसाठी 20,000 रुपये फंड आलेला होता, 30 डस्टबिन शो केलेला आहे की आम्ही बाय केले. वर्गखोल्या 8च आहे सर, 30 डस्टबिन कुठे मांडले असेल ते माहीत नाही. तुम्ही जर 30च्या ऐवजी 10 मोठे डस्टबिन दाखवले असते तर आपण ते मान्य केलं असतं. तर अवास्तव क्वांटिटी, एक परसबागेसाठी 1 लाख रुपयाचा फंड आलेला होता, किचन सॉरी 50,000, किचन परसबाग आणि मागे फुलं वगैरे झाडं वगैरे लावायसाठी, त्याचंही एक म्हणजे असं चालचला वरवर काम केलं आहे.
फळबाग.
म्हणजे पण जर तिथेही आपण म्हटलं की हे 50,000चं काम आहे का, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आपण ते प्रूफ नाही करू शकत की हे 50,000 समोरच्याने म्हटलं की रेती महाग आहे, विटा महाग आहे, तर आपण देणे मुद्दा, मेन मुद्दा हाच डिजिटल I कार्डचाच होता की आपण जे प्रूफ करू शकतो तेच कुठे गेला
येस, म्हणजे आपला एकच मुद्दा आहे, उर्वरित असलेला पैसा हा कुठे गेला, गव्हर्नमेंटला पाठवण्यात आला किंवा आपल्या अकाउंटला अजूनही आहे, हे दोनच मुद्दे अपेक्षित आहे.
की अकाउंटला अजूनही आहे. कारण सर 31 मार्चला स्कूलचं सेटलमेंट होते हरवर्षी.
हां, येस,
याआधी शाळेला समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत दरवर्षी 75,000 यायचे. तुम्हाला 31 मार्चच्या आधी सर्व फंड खर्च करायचा असतो आणि अकाउंटला उरलेला 100 रुपये जरी असेल तरी ते गव्हर्नमेंट आपल्याकडे वापस घेऊन घेते ॲटोमॅटिक.
ती वापस
तुम्हाला ते हे करायची पण गरज नसते, तो फंड ॲटोमॅटिक वापस जातो गव्हर्नमेंटला. तर ते फायनल स्टेटमेंटचं एक की लास्ट स्टेटमेंट लास्ट 31 मार्च की नाही आपला इतका फंड वापस गेलेला आहे, याचा असं कुठलाही त्यांनी मला प्रूफ दिलेला नाही. तुमच्या काळातले रजिस्टर गैरहजर आहे म्हणे. मी त्यांना उत्तर दिलं, म्हटलं सर तुम्ही HM आहात, तुमच्या शाळेतून जर रजिस्टर गायब होत असेल तर तुम्ही इररिस्पॉन्सिबल पर्सन आहात, कारण तुमचे रजिस्टर मी थोडी मेंटेन करणार आहे, तुम्ही HM बसलेले आहे, तुम्ही जेव्हा पदभार सांभाळता तर शाळेचे नियम असे असतात म्हटलं की HM बनताना की साधी पिन जरी असेल, साधा स्टापलर असेल तरी एक सूची बनवून ते मुख्याध्यापकाच्या हातात दिली जाते की शाळेत इतक्या वस्तू आहे.
ते सचिव असतात,
मग एवढं मोठं 2 वर्षाचं रजिस्टर कसं गायब झालं? मग बोलले की नाही नाही आहे म्हणे, मिळून जाईल, असं उत्तर दिल्याच्या नंतर म्हणजे आपण रिस्क अकाउंटचं फायनल स्टेटमेंटचं काय झालं आणि डिजिटल I card मुलांना मिळाले नाही याची चौकशी करावं आणि योग्य ते काय तुमच्या नियमात बसते त्या त्या व्यक्तीवरती कारवाई व्हायला पाहिजे.
चौकशी लावण्यात यावी, विभागीय चौकशी लावण्यात यावी.
चौकशी इन शॉर्ट म्हणजे सगळ्या गोष्टीची चौकशी करणे की मुलांना खरंच पुरी भाजीच दिली का, की मी म्हणत आहे एवढंच सत्य आहे, ते तुम्ही तिकडे पण विचारायला पाहिजे. मुलांना विचारा, टीचर्सला विचारा. I card दिले का हे तुम्ही शिक्षकांना विचारू शकता, मुलांना विचारण्याची गरज नाही, कारण शिक्षक तुम्हाला इतकं मोठी गोष्ट खोटं सांगणार नाही की आम्ही I card वाटले म्हणून, कारण प्रूफ त्यांच्याजवळही नाही आहे की आम्ही I card दिले म्हणून. आणि बनवले की नाही हीच सांशकता आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
फोटो फोटो.
सर नमस्कार.
नमस्कार.
सध्या नगरपालिकेअंतर्गत येणारी जी आला वाघमारे शाळा आहे त्या शाळेमध्ये PM Shri या योजनेअंतर्गत भ्रष्टाचार झाल्याचा जो आरोप लावला आहे त्या ठिकाणच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
तर हे नगर परिषद शाळा ही नगर परिषद प्रशासनाअंतर्गत येते आणि PMC शाळेचा निधी हा त्या वैयक्तिक शाळेला परस्पर येत असतो. आणि जर आपणास वाटत असेल की त्याच्यात काही गडबड झाली असेल किंवा भ्रष्टाचार झाला असेल तर मान्य म्हणजे महाकाळकर मॅडमनी आमच्याकडे एक अर्ज दिलेला आहे, आम्हाला प्रतिलिपी दिलेली आहे आणि तोच अर्ज नगरपालिकेला दिला आहे. आणि त्यांच्याकडूनच कळलं आणि तिथल्या केंद्रप्रमुखांना कळलं की आम्हाला माहिती मिळाली आहे की नगर परिषदेकडून एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि ती चौकशी आल्यानंतर आपल्याला त्याचं नेमकं काय झालं ते माहीत होईलच.